चला, समजला ना प्रश्न?
नाही सर.
अरे, कस काय?
कारण की इथं पर्याय नंबर एक येत आहे, तर तुम्ही चार सांगितलात.
हो, मग नाही समजलं?
नाही.
हा, ओके. मला सांगा, स्वर किती आहेत आपले?
पाच.
कोणते कोणते?
A E I O U.
एकदम बरोबर आहे. मग आता हे स्वर आहेत, पण आपल्याला नियम असा आहे की स्वरासारखा उच्चार असल तरच an वापरायचं. आता इथं स्वरासारखा उच्चार, तिथं काय दिलंय? ओ. हे ओ हे स्वर आहे आणि त्या स्वराचा उच्चार काय? ओ. आणि तिथं उच्चार काय व्हायलाय? वन. तिथं ओन व्हायलंय का? नाही. मग स्वरासारखा उच्चार होत नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर चार.
चार.
समजलं?
हो सर.
चांगलं समजलं का नुसतंच समजलं?
चांगलं समजलं.
<laughs> परीक्षेत चुकू नका मग.